समाज विकास माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय सागाव, तालुका शिराळा येथे आज दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीस सोमवार रोजी एकावन्नवे तालुकास्तरीय विज्ञान प्रदर्शन सन दोन हजार तेवीस चोवीस यात सहभाग घेऊन शाळेचा नावलौकिक प्राप्त केलेल्या गुणवंतांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला. या प्रसंगी सागाव गावचे सरपंच सौ अस्मिताताई पाटील, उपसरपंच सौ सुवर्णाताई पाटील तसेच ग्रामपंचायत सदस्य सौ नंदाताई पाटील प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तसेच न्यू इंग्लिश स्कूल शिराळाचे माजी मुख्याध्यापक श्री एस एस भोसले सर हेही प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. मान्यवरांच्या व अध्यक्षांच्या हस्ते यशस्वीतांचा गुणगौरव व सत्कार करण्यात आला. मान्यवरांनी आपल्या मनोगतात विद्यार्थ्यांनी नेहमी असाच सहभाग घेऊन विद्यालयाचे नावलौकिक वाढवावे यासाठी विद्यार्थ्यांना नववर्षाचा संदेश दिला. जिल्हा स्तरावरील विज्ञान प्रदर्शनामध्ये प्रत्येक तालुक्यातून किमान पाच उपकरणे ही पुढील टप्प्यावरती पोहोचतात. यामध्ये आपल्या समाज विकास विद्यालयाची तालुक्यातील पाच उपकरणांपैकी तीन उपकरणे ही सिलेक्ट झाल्यामुळे विद्यालयाच्या वतीने विद्यार्थ्यांचेही कौतुक करण्यात आले. यावेळी विज्ञान प्रदर्शनामध्ये विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणाऱ्या सर्व विज्ञान शिक्षकांचेही गुणगौरव व सत्कार घेण्यात आला. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यालयाचे सहाय्यक शिक्षक श्री ए ए चांदणे सर यांनी केले व कार्यक्रमाच्या सरतेशेवटी सर्वांचे आभार विद्यालयाचे सहाय्यक शिक्षक श्री व्ही व्ही मदने सर यांनी मानले.